नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज रविवार आहे. रविवार असल्यामुळे आम्हाला उठायला थोडा उशीर झालेला आहे. तर रविवार असल्यामुळे आज घरामध्ये नॉनव्हेज आहे आणि हे व्हेजसुद्धा आहे. व्हेजमध्ये वाटाण्याची भाजी आहे. तर माझी बहीण वाटाण्याची भाजी बनवते आणि एका साईडला हे चिकन शिजायला ठेवलेलं आहे. हे चिकन आम्ही आमच्या घरी जी कुत्री आहे ना तिच्यासाठी शिजवतो. तिचं नाव किटू आहे. तर आता भाजी तिने बनवलेली आहे. ती व्हेज भाजी आहे, कारण आमच्या घरी सगळेच व्हेज, नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे हे चिकन आण आणि हे चिकन आणलेलं आहे हे नॉनव्हेजसाठी. तसंच आज तसंच आज वडेसुद्धा बनवणार आहे, चिकन वडे. तर त्यासाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. तर हा आहे वेदांत आणि हा आहे बटाटा. हे आमच्या बाजूला राहतात, हे येतात आमच्याकडे नेहमी. असेच आज रविवार आहे त्यामुळे आलेले आहेत ते. आणि ही आहे आमची किटू. किटू. तर हा आहे कार्तिक. कार्तिक म्हणजे आमच्या घरातला एकदम लाडका पोरगा आहे. कार्तिक इकडे बघ. कार्तिक भाजी बनवतोय. तर तर आज संध्याकाळी आपण एक पार्टी करूया छोटीशी. तर तुम्ही सांगा तुम्हाला काय काय पाहिजे पार्टीमध्ये. कार्तिक तू सांग.
मला मला पार्टीमध्ये पाणीपुरी, शेवपुरी,
आणि बोल कार्तिक.
पाणीपुरी, शेवपुरी, पिझ्झा, बर्गर आणि अजून काय नाही.
हा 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 आणि एवढं सगळं खाणार तू?
हा
नाही खाल्लंस तर
खाणार.
बघ.
हा.
आणि वेदांत तुला काय पाहिजे?
मला के एफ सीचे चिकन लॉलीपॉप पाहिजे.
आणि आणि कोल्ड्रिंक नको?
अजून काय नाही एवढं. हा, कोल्ड ड्रिंक. मला पण कोल्ड ड्रिंक पाहिजे.
तुला तुला सगळंच पाहिजे असतं.
हा, मला थम्सअप पाहिजे.
आणि अजून दुकान?
हा.
आणि बटाटे तुला काय पाहिजे?
मंचुरियन सँडविच आणि
काय काय पाहिजे? मंचुरियन.
मंचुरियन सँडविच आणि हे कॅप केएफसीचे केएफसीचे चिकन सिक्स्टी फाय आणि कोल्ड्रिंक.
अच्छा.
बस बस.
आणि तर तुम्ही एवढं सगळं तर मागितलंय, पण आणल्यानंतर तर नक्की खायचं
नक्की खाणार.
चालेल.
बघा.
हा.
आणि आपण फूड चॅलेंज करूया, म्हणजे कोण किती खाईल ते बघायचं.
हा, बघूया.
ठीक आहे.
आई, त्याला विनरला प्राइज भेट हा.
आणि कार्तिक तुला पण नाही खाल्लंस तर आणि विनरला प्राईज भेटणार.
विनरला प्राइज भेटणार ना? खाणार. ते काय भेटणार? सरप्राईज?
ते सरप्राईज आहे.
चालेल.
हां कार्तिक,
काय नाही.
मग तुझी भाजी बनवून झाली का?
हा.
हम्म, ठीक आहे, चालेल.
चला.
बटाट्या तू काय बोलतोस?
काय? काय
आज एवढा शांत शांत का बसलाय?
कारण की त्या टी व्ही बघायला भेटली आहे ना आज, त्या आवडीचा व्हिडिओ म्हणून.
व्हिडिओ नाही बघायचा, टी व्ही नाही बघायची.
हा.
हा कार्तिक हा सगळ्या घरात सगळ्यांचा लाडका आहे, पण मस्ती एवढा करतो ना की विचारू नका अजिबात. डॉन आहे तो पूर्ण गल्लीचा आमच्या. काय बोललास बटाट्या?
धने पुन्हा.
शिवटेकडीचा ना?
हा.
सगळेजण मारतात ह्याला गल्लीमध्ये.
कुठे पण भेटला नाही हा तुम्हाला तर त्या त्याला उचलून आणून आमच्या घरी सोडा.
हॅलो गाईस, हे हे दोन पोरं कुठे दिसले ना,
तुम्हाला हा ना.
यांना चपलीने मारा. कुठे दिसले तर ही दोघं,
गप्प बस, असं नाही बोलायचं.
ही दोघं बघा, ही दोघं कुठे दिसले ना मारा यांना.
तर आता माझी आई चिकन बनवायला सुरुवात करते. तर सर्वात पहिलं तिने तेल ओतून घेतलेलं आहे टोपामध्ये. तर तर टोपामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. हे चिकन आहे ना, कांदा टोमॅटोमधलं चिकन बनवते आई. तर आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. तर कांदा आपला चांगला फ्राय होतोय. तर आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ पहिल्यांदा ह्याच्यासाठी टाकतो कारण कांदा आणि टोमॅटो मग ह्याच्यामुळे पटकन शिजला जातो. आता चांगलं मिक्स करून घेऊया आपण. गॅस एकदम मीडियमच ठेवायचा, जास्त पण फास्ट करायचा नाही, नाहीतर कांदा पूर्ण करपून जाईल तो. हा कार्तिक आमच्या घरी येतो आणि नुसतं खायला काय ना काहीतरी शोधत असतो, बाकी काय करत नाही. आता तुम्ही व्हिडिओ चालू केलाय म्हणून मुद्दामून पाण्याची बॉटल काढली आहे त्यांनी आणि पाणी प्यायचं नाटक करतोय. आमच्या घरात काय पण खायला आणा, सर्वात पहिला ह्यालाच द्यायला लागतं आम्हाला. काय कार्तिक? आता आपण टोमॅटो आता आपण टोमॅटो टाकून घेऊया.
आणि आपण आता
आता याच्यावरती ताटली ठेवूया, म्हणजे टोमॅटो चांगला शिजून होईल आपला. काय काय
सूर्यफुलाच्या बिया, सूर्यफुलाच्या
कसल्या बिया? सूर्यफुलाच्या बिया.
हे बघा,
हा, आणि बिया खाल्ल्यानंतर पोटात दुखलं की
डॉक्टरकडे जाऊ.
हा मग मम्मीचा मार पण खावा. हाय ना कार्तिक?
नाही.
नाही काय नाही, कॅमेरा बंद असला की बडबड बडबड कर आणि चालू असला की मग एकदम शांत राहा ना.
बघा, असं वाटतं की किती शांत पोरग आहे.
पण इथं घरी येऊन बघा, मग वाटेल किती शांत आहे.
वेदांत तुला लय मारतो ना कार्तिक?
हम्म. तू पण मार खातो मम्मी.
बटाटे तुला, बटाटा, ए बटाट्या, कार्तिक मारतो तुला.
बोल बाय. हा.
ही आमची किट्टू आहे. आज घरी चिकन बनतंय ना, तर ही एकदम खुश आहे आज. तिला असं झालंय की मला कधी चिकन मिळतंय. सारखी सारखी जाऊन किचनमध्ये वाकून बघते ती.
नुसतं आम्हाला मारत राहते.
किट्टू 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 किट्टू, एक एक एक.
आता बोल, आपण दोघं मारलं.
ऑरेंज मास्क वाली दीदी मारते.
तुला मारत करतो ना, अजून मारायला पाहिजे तुला, मस्ती करतो मी.
आता बघू शकता तुम्ही, कांदा आणि टोमॅटो आपला चांगला शिजून झालेला आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकून घेऊया. हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. त्यानंतर थोडंसं हिंग टाकून घेऊया आपण आणि हळद टाकून घेऊया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकून घेऊया. नॉनव्हेजची रेसिपी असल्यामुळे आईने थोडंसं थोडं जास्त तिखट बनवलं आहे.
आलं लसूण.
बघू शकता तुम्ही फोडणीला किती चांगली कलर आलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकूया. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून फोडणी आपली करपली जाणार नाही आणि मसाला खाली लागणार नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपण ह्याच्यामध्ये. आणि तो आता थोडा वेळ पाच मिनिट झाकण ठेवून आपण थोडंसं चांगलं फ्राय होऊन द्यायचं ते तेलामध्ये. तर आपला फोडणी चांगली झालेली आहे. जर तुम्हाला कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं असेल ना तर तुम्ही एक चमचा वाटण टाकू शकता. आता एक चमचा वाटण मी टाकते थोडंसं कांदा खोबऱ्याचं.
आता आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊया. आता ही चांगली मिक्स करून घेऊया आपण. आता ह्याच्यावरती पाच मिनिट झाकण ठेवायचं आणि त्यानंतर पाणी ओतायचं त्याच्यामध्ये थोडंसं. आणि हा जो चिकन मसाला आहे ना तो आपण चिकन लास्टला टाकायचा, पहिलाच टाकायचा नाही त्याच्यामध्ये, नाहीतर तो वास येत नाही मग. आता आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि झाकण ला ठेवून चिकन चांगले शिजून देऊया आपण. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया. झाकणावरती थोडंसं पाणी ठेवायचं. आता आपण आहे ना चिकनचा रस्सा बनवून घेऊया. इथे आपण सुकं चिकन बनवलेलं, आता इथे आपण चिकनचा रस्सा बनवून घेऊया. आहे ना मी टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना चिकनचा रस्सा बनवतोय. चिकनचा रस्सा हा आपण हाडांचा बनवायचा असतो, तर त्यासाठी थोडंसं हाड असलेलं चिकन घेतलेलं आहे. तर आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. सुक्या चिकनचा वास एवढा छान सुटलेला आहे ना की विचारू नका. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा. आता आपण हळद टाकून घेऊया ह्याच्यामध्ये, हिंग टाकून घेऊया, गरम मसाला टाकून घेऊया. आता आपण आता आपण ह्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकून घेऊया. एक चमचा टाकलाय मालवणी मसाला, तो चांगला मिक्स होऊन द्यायचा.
आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आता आता आपण हे चांगलं ना मिक्स करून घेऊया आणि यामध्ये वाटण टाकूया कांदा खोबऱ्याचं. हे चांगलं मिक्स करून घेऊया वाटण. हा माल हा चिकनचा रस्सा आहे ना आपण मालवणी पद्धतीने बनवतोय. ह्याला तेल सुटेपर्यंत चांगलं वाटण फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. तर आता आपण आहे ना हे सुकं चिकन आपण शिजायला ठेवलेलं ना, तर आता आपण बघूया ते कसं झालंय. एकदा चेक करून घ्यायचं सारखं, कारण त्यातलं पाणी सुकेल नाहीतर चिकन परत खाली लागेल त्यामुळे. तर आता आपण चेक करून घेऊया, याच्यामध्ये पाणी आहे अजून. चांगलं मिक्स करून घेऊया आपण आणि परत त्याच्यावरती झाकण ठेवूया. आता आपण एका साईडला हे जे वाटण ठेवलेलं फ्राय व्हायला, बघू शकता तुम्ही वाटणाला चांगला तेलाची करी सुटलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे चिकन टाकून घेऊया. हे फक्त ना रस्सा घेतलेला आहे, आपण रस्सा बनवण्यासाठी करतोय. चिकनची जी हड्डी असते ना त्याचा रस्सा बनवतोय फक्त. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊया. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढं पाणी ओतून घ्यायचं. आता आता आपलं सुकं चिकन बनवून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढून घेऊया आणि यावरती वरतून आपण चिकन मसाला टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हे चिकन थोडंसं ओलसर ठेवायचं असेल तर ओलसर सुद्धा ठेवू शकता, कारण आता आम्ही वडे बनवणार आहे ना, त्यामुळे वड्याबरोबर खाण्यासाठी एकदम सुकं चिकन मग खायला चांगलं नाही लागत त्यामुळे. आता आपण चिकनमध्ये चिकन मसाला टाकलेला तर त्यामुळे पाच मिनिट झाकण लावून झाकण ठेवून परत चिकन शिजायला ठेवलं आहे, जेणेकरून मसा मसाला आहे ना हा असा म्हणजे कच्चा लागणार नाही त्यामुळे. आता आपण आहे ना वडे बनवायला सुरुवात करूया. वडे बनवण्यासाठी आपण आहे ना कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि इथे वडे मी एका प्लास्टिकच्या पिशवीवरती असं थापून घेतलेलं आहे. पहिलं बघायचं तेल आपलं गरम झालंय की नाही ते.
थोडंसं पिठाचं हे टाकून बघायचं. तेल आता आपलं अजून गरम व्हायला थोडंसं बाकी आहे. तर आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण हा वडा सोडून घेऊया तेलामध्ये.
कामाला गेलाय. आणि तीन महिने दोन पोरं आहेत फिरायला गेले. हम्म. हा, गोव्यामध्ये गावाला गावाला मामाच्या घरी थांबला. गोव्यामध्ये
बघू शकता तुम्ही वडा आपला छान फुगतोय.
मामाच्या काम नाही नाही जाणार. आता आम्ही जाणार आहे सोळाला. सोळा
तर आता आपण पहिलं मी गोल म्हणजे ते भोकाचे वडे बनवतात ना तसा एक बनवलेला. आता आपण प्लेन वडे बनवूया. तेलामध्ये टाकून घेऊ.
ब्लॅक
बघू शकता तुम्ही आपला वडा एकदम चांगला फुगलेला आहे. आता एका साईडला असं साईडला घेऊन असं तेल आपण नितळायला ठेवायचं, जेणेकरून त्याचं जे एक्स्ट्रा तेल असतं ना ते खाली घसरून जाईल. तर अशा प्रकारे आपण वडे बनवून घेऊया. हे बघा, वडा आपला खूप छान प्रकारे फुगलेला आहे. तर आज आमच्या घरी चिकन वड्यांचा बेत आहे. तर तुमच्या घरी काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपण सर्व वडे बनवून घेऊया एक एक. तर मित्रांनो, आता आपलं जेवण बनवून तयार झालेलं आहे. तर हा आपण चिकनचा रस्सा बनवलेला तो आहे आणि हे वडे आहेत वडे.
आणि हे सुकं चिकन आहे. तर तुमच्या घरी काय बनवलं आहे आज, तर ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा पदार्थ कसा, हा व्लॉग कसा वाटला. धन्यवाद.